नमस्कार प्रेक्षकांनो, Mauli News Media मध्ये आपलं सर्वांचं स्वागत करतो. परळीत 'ओन्ली डीएमचा नारा, धनंजय मुंडेंचा सर्वात मोठा विजय, 1,38,000ची आघाडी. परळीमध्ये धनंजय मुंडे यांनी परळी विधानसभा मतदारसंघात तब्बल 1,38,000पेक्षा अधिक मतांनी ऐतिहासिक विजय मिळवलाय. राष्ट्रवादी अजित पवार गटाचे महायुतीचे उमेदवार धनंजय मुंडे यांनी राष्ट्रवादी शरद पवार गटाचे राजेसाहेब देशमुख यांचा दारुण पराभव केलाय. यामुळे मुंडे यांचे कार्यकर्ते परळीत 'ओन्ली डीएम असा नारा देत जल्लोष करत आहेत. राष्ट्रवादीत फूट पडल्यानंतर धनंजय मुंडे हे अजित पवार यांच्या सोबत राहिले. यामुळे शरद पवार यांनी स्वतः धनंजय मुंडे यांच्या पराभवासाठी मोर्चे बांधणी केली. काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष राजेसाहेब देशमुख यांना पक्षात घेत तिकीट दिले. यामुळे मतदारसंघात पवार विरुद्ध पवार ही लढत मराठा विरुद्ध ओबीसी अशी झाली. दरम्यान लोकसभेला भाजपच्या राष्ट्रीय सचिव पंकजा मुंडे यांचा जरांगे फॅक्टरमुळे पराभव झाल्याने धनंजय मुंडे यांच्यासमोर मतांची जातीय विभागणी टाळण्याचे आव्हान होते. दरम्यान भाजपच्या आमदार पंकजा मुंडे यांनी भावाला साथ देत प्रथमच परळी मतदारसंघात राष्ट्रवादीच्या घड्याळासाठी मते मागितली आहे. स्वतः धनंजय मुंडे यांनी यंत्रणा त्याला भाजपला आणि महायुतीच्या मित्रपक्षांची जोड मिळाल्याने परळीचा गड सहज शक्य झाला आहे. निर्णायक आघाडी घेतल्यानंतर मुंडे यांनी देखील जनतेने निवडणूक हाती घेऊन विजय साकार केल्याची प्रतिक्रिया यावेळी धनंजय मुंडे यांनी दिली आहे. Mauli News Media साठी अभिजित पवार, परळी.